राज्यातील तृतीयपंथीयांच्या पोलीस भरतीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं तृतीयपंथीयांसाठी शारीरिक मानके निश्चित केली आहेत. मात्र ज्यांनी स्पर्धा परीक्षेमार्फत पोलीस भरती होण्यासाठी परीक्षा दिल्या त्यांचे निकालच प्रसिद्ध केले नसल्याची बाब उघडकीस आली आहे. पिंपरी चिंचवडमधील निकिता मुख्यदल ही तृतीयपंथी महिला कधी काळी नितीन मुख्यदल होती. तिने आपलं लिंग बदलून महिला होण्याचा निर्णय घेतला. लिंग निवडण्याच्या अधिकाराची लढाई निकिताने जिंकली. मात्र समाजात तृतीयपंथीयांची होणारी उपेक्षा लक्षात आल्यावर तिनं स्वतःला सिद्ध करायचं ठरवलं आणि थेट पोलीस दलात भरती होण्यासाठी निर्णय घेतला आणि त्यानुसार जीवतोड मेहनत करून दोन हजार बावीसमध्ये झालेल्या पोलीस भरती प्रक्रियेत सहभाग घेतला. मात्र पोलीस होऊ इच्छिणाऱ्या तृतीयपंथीयांसाठीचे शारीरिक निकष निश्चित नसल्यानं निकिता भरती प्रक्रिया पूर्ण करू शकली नाहीये.
मला वाटतं शासनाने जी समिती गठीत केली होती निकष ठरवण्यासाठी, त्या समितीचा अभ्यासच नाहीये की ट्रान्समेन म्हणजे काय. तर सगळ्यात अगोदर हे समजून घेणं गरजेचं आहे की ट्रान्समेन म्हणजे काय. ट्रान्समेन म्हणजे की जी बायोलॉजिकली मुलगी होती, जी जन्मजात मुलगी होती आणि स्वतःची सर्जरी करून ती मुलामध्ये कन्व्हर्ट झाली, त्याला म्हणतात ट्रान्समॅन. म्हणजे ऑलरेडी मुलीची जी क्षमता असते ती पुरुषापेक्षा कमी असते, त्यात त्या मुलीने जर सर्जरी करून ती मुलगा झाली असेल तर तिची क्षमता अजून कमी झाली. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तिला मुलांचं ग्राउंड करायला कसं देता? जर असं असेल तर एकही ट्रान्समेन पोलीस होऊ शकणार नाही. आणि हाच अन्याय पी एस आय पोलीस भरतीमध्ये सुद्धा दिसून येतो. पी एस आयमध्ये सुद्धा ट्रान्स महिलेला मुलीसारखं ग्राउंड दिलेलं आहे, पण ट्रान्समेनला मुलांचं ग्राउंड दिलेलं आहे.
निकिताप्रमाणे समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी अहोरात्र मेहनत करत एम पी एस सीद्वारे स्पर्धा परीक्षेची मेन्सची तयारी करणारी वीणा काशीद ही आधी विनायक काशीद होती. तृतीयपंथीयांमध्ये आज सर्वाधिक उच्च शिक्षित असलेल्या वीणानं पोलीस होऊन आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्याचं ठरवलं आणि त्यासाठी मॅट अर्थात महाराष्ट्र प्रशासन न्यायाधिकरण न्यायालयामार्फत लढा जिंकून पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक पद राखीव करून घेतलं. एम पी एस सीच्या मेन्स एक्झाममध्ये सर्वाधिक गुण मिळवून देखील मागील दोन वर्षापासून तिचा देखील निकाल राखून ठेवला गेल्यानं वीणानं प्रशासकीय यंत्रणेच्या हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत संताप व्यक्त केला.
साधारणतः इतर मुलांचा रिझल्ट बघितला तर एस टी स्पोर्ट्स कॅटेगरीमध्ये अठ्ठ्याहत्तर मार्क असलेल्या मुलांना मुलांसाठी त्यांनी ग्राउंडसाठी अलाउड केलेला आहे. परंतु मी फक्त तृतीयपंथी आहे आणि मला एकशे दोन मार्क असून सुद्धा त्यांनी माझे रिझल्ट अद्याप डिक्लेअर केलेले नाहीत. तर फक्त मी तृतीयपंथी आहे म्हणून आम्हाला परिघाबाहेर काढणे हे कितपत योग्य आहे? महाराष्ट्र शासनामध्ये इतर सामाजिक जे दुर्बल घटक आहेत त्यांना आरक्षण देण्यात आलेले आहे. साधारण अनाथांना वेगळ्या प्रकारचं आरक्षण आहे, दिव्यांगांसाठी आरक्षण आहे. मग ट्रान्सजेंडर लोक हे समाजातील दुर्बल घटक नाही आहेत का? आम आम्हालाही शिकण्याची उत्सुकता आहे, आम्हालाही पुढे येण्याची, समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्याची अपेक्षा आहे, परंतु आम्हाला ही अपेक्षा ठेवण्यासाठी सरकार कुठल्याच प्रकारची हालचाल करत नाहीये असं ह्यावरून दिसून येते. साधारण सामाजिक
ती प्रक्रियेत सहभागी होऊन ज्या तृतीयपंथीयांना पोलीस उपनिरीक्षक व्हायचं आहे त्यांना शारीरिक चाचणीचे निकष पूर्ण करावे लागणार आहेत. मात्र दुसरीकडे ज्या तृतीयपंथीयांना पोलीस शिपाई पदासाठी तयारी करायची आहे त्यांना सामान्य स्त्री पुरुषांच्या शारीरिक मानके पार पाडावी लागणार आहेत. त्यामुळे तृतीयपंथीयांना त्यांच्यावर होणारा हा अन्याय वाटतोय. अशा परिस्थितीत आगामी काळात होणाऱ्या पोलीस भरती प्रक्रियेत राज्य सरकार पोलीस बनून पाहणाऱ्या तृतीयपंथीयांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सकारात्मक पाऊल उचलेल का याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष लागलंय. Shivani Dhumal, news eighteen local, Pune.